नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
खासदार udayanraje भोसले यांनी सायंकाळी सात नंतर जलमंदिर येथे सातारकरांच्या शुभेच्छा स्वीकारल्या, तसेच त्यांना सोने देत दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी स्वतः सुरुची बंगला येथे निवासस्थानी जाऊन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना सुद्धा दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सभापती सुनील काटकर व रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशील मोजर उपस्थित होते. विजयादशमीच्या निमित्ताने साताऱ्यातील दोन्ही राजे पुन्हा एकत्र आल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधील धनगर समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या बिरोबा देवाची यात्रा पांगरीतील बिरोबा नगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून त्यांनी दिलेला शब्द खरा करून दाखवला असल्याने साठ लाख रुपयांचा सभामंडप उभारण्यात आला. मंत्री जयकुमार गोरे बिरोबा यात्रेच्या दरम्यान बिरोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी आल्यानंतर गोरे यांच्या माध्यमातून बिरोबा देवस्थानास क वर्ग दर्जा देण्यात आलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर अजित दडस यांनी ब वर्ग देवस्थानाची मागणी केली. त्या मागणीची दखल घेत जयकुमार गोरे यांनी येत्या चार महिन्यात बिरोबा देवस्थान क वर्गमधून ब वर्ग करण्याचे आश्वासन दिले आहे. कराड तालुक्यातील टाळगाव गावात शेतकरी नेते पंजाबराव पाटील यांनी थेट घरातूनच उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. तब्येत ठीक नसतानाही गांधी जयंतीच्या निमित्ताने त्यांनी एक दिवसीय उपोषण सुरू करून लडाखचे पर्यावरणवादी नेते सोनम वांगचूक यांना ठाम पाठिंबा दिलेला आहे. सोनम वांगचूक यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून तुरुंगात ठेवणे चुकीचे आहे. मोदी सरकारने त्यांची तत्काळ सुटका करावी आणि लेह लडाखला राज्याचा दर्जा द्यावा, अशी ठाम मागणी पंजाबराव पाटील यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. लेह लडाखमधील पर्यावरण व संस्थानिकांच्या हक्कासाठी सतत आवाज उठवणारे सुप्रसिद्ध क्लायमेट ॲक्टिव्हिस्ट सोनम वांगचूक यांच्या सुटकेसाठी देशभरातून आंदोलनाची लाट उसळलेली आहे. त्याचाच भाग म्हणून साताऱ्यात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर अपेक्स कार्यकर्त्यांनी सत्याग्रह आंदोलन सुरू केले. पर्यावरण संरक्षण, रोजगार आणि स्थानिकांना न्याय मिळवून देण्यासाठी वांगचूक यांनी उचललेला आवाज सरकार दाबत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. लोकशाहीच्या रक्षणासाठी देशभरातील तरुणाई एकवटली पाहिजे, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचा हा सत्याग्रह आता किती मोठ्या उभारी घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयास लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या कलेक्शन केअर अँड ॲक्सेस विभागाच्या संचालिका श्रीमती कॅथरीन पार्सन्स यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. याप्रसंगी संग्रहालयाचे अभिरक्षक श्री प्रवीण शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. त्यानंतर श्रीमती पार्सन्स यांनी संग्रहालयातील विविध दालनांची पाहणी केली. अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी त्यांना सर्व ऐतिहासिक वस्तूंची आणि दालनाची सविस्तर माहिती दिली. संचालिका पार्सन्स यांनी संग्रहालय पाहून समाधान व्यक्त केले असून संग्रहालयाच्या कार्याची त्यांनी प्रशंसा केली. यावेळी सर्व संग्रहालय कर्मचारीही उपस्थित होते. इतिहास व संस्कृतीचा सेतू बांधणारी ही भेट नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
फलटणचे भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. मात्र अलीकडच्या काळात दोघांच्याही मनोमिलनाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. या मनोमिलनाच्या चर्चेवर प्रथमच रामराजेंनी आपली प्रतिक्रिया दिलेली असून मनोमिलन हे एकतर्फी प्रेमातून होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन होईल, राजकारण करायचं असेल तर विचार करावा लागेल, वरिष्ठांनी सांगितलं तर होईल, नाहीतर हे मनोमिलन होणार नाही. हा निर्णय लोकांच्या हातात आहे, लोक ठरवतील अशी प्रतिक्रिया देऊन रामराजे यांनी मनोमिलनाचा चेंडू रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडे ढकललेला आहे. यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यावर काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साताऱ्यात अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता काँग्रेस पक्ष आक्रमक झालेला असून काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत, पिकांचे पंचनामे जलद गतीने करण्याची मागणी तसेच कर्जमाफीसह दिलासा पॅकेज देण्याची मागणी काँग्रेसने केलेली आहे. देशमुख यांनी सांगितले की शेतकरी संकटात असताना सरकार हातावर हात धरून बसले आहे, या विरोधात काँग्रेस शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहील. आज साताऱ्यात कोयना धरणग्रस्त आणि अभयारण्यग्रस्त ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात ठिय्या आंदोलन छेडलेले आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू झाले. एका दिवसापूर्वीच कोयना धरणाच्या जलाशयात या आंदोलकांनी जलसमाधीचे आंदोलन घेतले होते. संतप्त आंदोलकांनी आता थेट सातारा जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर तीव्र आंदोलन छेडलेले आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार असल्याचा देखील पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलेला आहे. फलटण येथे नवरात्र उत्सवानिमित्त माऊली फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अनुप शहा यांनी कुमारिका पूजनचे बालाजी मंदिर येथे आयोजन केले होते. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कुमारिका पूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. फलटणमधील जुन्या गावठाण भागातील शंभरहून अधिक कुमारिकांचे पूजन करण्यात आले असून यावेळी फलटण शहरातील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. साताऱ्यात दसऱ्याला दुर्गादेवीच्या विसर्जन सोहळ्याची मोठी परंपरा आहे. मात्र यंदा ऐतिहासिक देवीच्या भेटी न होता विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आणि भाविकांची घोर निराशा झाली. मोती चौकातील प्रतापसिंह मंडळ आणि सदर बाजार येथील भारत माता मंडळ या देवीची भेट पाहण्यासाठी सातारा जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. दरवर्षी राजपथावर रात्री बारा वाजता दोन्ही मंडळाच्या देवीची भेट ही ठरलेली असते. कित्येक वर्षापासून या भेटीची परंपरा असून मात्र यंदा प्रथमच ही परंपरा खंडित झालेली आहे. भेटीदरम्यान होणारी गर्दी आणि चेंगराचेंगरी ओळखून दोन्ही मंडळांनी भेट न घडवून आणण्याचा निर्णय घेण्यात आला. साताऱ्याच्या शिखर शिंगणापूर गावचा सुपुत्र व श्री पानलिंग विद्यालय वावर हिरे या विद्यालयाचा विद्यार्थी आदित्य आनंदा बंदुके याने वावर हिरे या ठिकाणी बॉल बॅडमिंटन खेळाच्या स्पर्धेचा सराव करून सरावात सातत्य ठेवून तामिळनाडू येथे झालेल्या राष्ट्रीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत महाराष्ट्र संघातून दुहेरीमध्ये तिसरा क्रमांक पटकावून कांस्य पदक मिळवले.
तसेच श्री शंभू महादेव विद्यालयातील मुलींच्या संघाने तालुकास्तरीय खो खो स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. तसेच शैलेश बडवे यांची माण खटाव क्रिकेट असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याबद्दल दसऱ्याचे औचित्य साधून शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीने या रत्नांचा सन्मान ग्रामपंचायतीच्या वतीने केला. सातारा जिल्ह्यातील अनुकंपधारक उमेदवार आणि महाराष्ट्र गट क सेवा परीक्षा दोन हजार तेवीस मधील शिफारसप्राप्त लिपिक टंकलेखन पदाच्या उमेदवारांना नियुक्ती आदेशाचे वाटप शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी केले जाणार आहे. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सातारा जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहात होणार असल्याची माहिती निवासी जिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी दिलेली आहे. फलटण तालुक्यातील काल जमिनीच्या वादातून श्री सरगर यांच्यावर एकाने हल्ला करून त्यांना जखमी करण्यात आले. या घटनेची माहिती फलटण शहर पोलीस स्टेशनला मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश शिंदे यांनी तातडीने इतर सहकाऱ्यांच्या बरोबर घटनास्थळी धाव घेतली. मगर हॉस्पिटल येथे जखमी अवस्थेत असणाऱ्या सरगर यांची भेट घेऊन हल्लेखोरांचा तपास करण्यास सुरुवात केली, परंतु हल्लेखोर पोलिसांना गुंगारा देऊन पळून जाण्यात यशस्वी झाला. पुढील तपास फलटण शहर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी सातारा शासकीय विश्रामगृह या ठिकाणी अचानक भेट दिली. त्यांचा हा खाजगी दौरा असल्याचे सांगत त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. अजित पवारांचे आगमन होताच जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. साताऱ्यात सर्किट हाऊस येथे प्रशासकीय अधिकाऱ्यांशी काही वेळ चर्चा करून ते पुढील प्रवासासाठी रवाना झाले. दरम्यान मागील वर्षी नूतन शासकीय विश्रामगृह बांधण्यात आलं होतं, त्याचं उद्घाटन अजित पवार यांनी केलं होतं. त्यामुळे शासकीय विश्रामगृह येथे आल्यानंतर त्यांना पाहणी दरम्यान पार्किंगमधील काही फरशा फुटल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना तत्काळ याबाबत विचारणा करून दुरुस्ती करण्याच्या सूचना केल्या. Mahabaleshwar शहरात गुरुवारी दोन ऑक्टोबर रोजी दुर्गादेवी विसर्जन मिरवणुका शांततेत, उत्साहात व जल्लोषात पार पडल्या. विविध मंडळांनी या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला असून गेल्या दहा दिवस शहरात भक्तिमय वातावरणात आदिशक्तीची भक्तिभावाने पूजा अर्चना करण्यात आली होती. दरम्यान जड अंतःकरणाने भक्तांनी आदिशक्तीला निरोप दिला. बावीस सप्टेंबरपासून अतिशय धार्मिक व उत्साहपूर्ण वातावरणात सुरू असलेल्या नवरात्र महोत्सवाची दोन ऑक्टोबर रोजी विसर्जन मिरवणुकीने सांगता झाली. पुणे जिल्ह्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सहपरिवारासह आज सातारा kaas पठाराला भेट दिली. यावेळेस डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी kaas पठारावरील विविध फुलांची माहिती घेतली. यावेळेस पुणे विभागातील आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी kaas पठारविषयी बोलताना म्हणाले की प्रत्येक देशातील प्रत्येक राज्यातील लोकांनी जास्तीत जास्त kaas पठार पाहण्यासाठी यावे. सीबीआय पोलीस असल्याचे सांगून मुलाला गुन्ह्यात अटक करायचे कारण सांगून सेवानिवृत्त पोलीस व्यक्तीची पाच लाख पस्तीस हजार पाचशे नव्याण्णव रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अनोळखी व्यक्तीवर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित सेवानिवृत्त पोलीस चौऱ्याहत्तर वर्षाचे असून दोन ते बारा ऑगस्ट या कालावधीत त्यांना एका मोबाईलवरून फोन आला होता. कुलाबा पोलीस ठाण्यातील सीबीआय पोलीस असल्याचे त्यांनी त्यांना सांगितले. त्यानंतर मुलाला गुन्ह्यात अटक करायची असल्याचे सांगून प्रकरण मिटवायचे असल्यास पैसे द्यावे लागतील असे त्यांनी संबंधित सेवानिवृत्त पोलिसाला सांगितले. घाबरलेले सेवानिवृत्त पोलिसांनी संबंधित व्यक्तीला वेळोवेळी पाच लाख पस्तीस हजार पाचशे नव्याण्णव रुपये पाठवलेले आहेत.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.